शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ता आपण गावी आलोय. 2 दिवस सुट्टी होती, म्हटलं गावी जाऊन येऊ, तर आलोय गावी आपण. आणि गावी इतकं ऊन लागते ना आता खूपच. आणि आता आपण काजूच्या बागेत आलोय, बघूया काजू आलेत की नाही काय. मध्ये मध्ये दिसत आहेत, थांबा दाखवतो. आत्ताचा सीझन चालू झालाय, हे बघा. मध्ये मध्ये आल्यात मोठ्या. हे बघू शकता तुम्ही. पण आंबे काय अजून दिसत नाहीत. हे बघा, आंबे तर एक पण दिसत नाहीत. काजू आल्यात मध्ये मध्ये. आणि हे आपले गोदा आपल्यासोबत आले. चला आता काजू बिजू बघून झाल्यात सगळ्या, तर जाऊया आपण, बघू अजून काय फणस दिसतात काय. गोदा, हा बघा आपल्या इथे कापा फणस आहे, एक पण नाही आलाय पण. हे बघू शकता तुम्ही, एक पण दिसत नाही. काय झालं काय माहिती याला. पण गावी आलं की इतकं मस्त वाटतंय ना, तर सगळेजण बोलतात की 2 दिवस सुट्टी होती का आलास, आता पुढच्या महिन्यात शिमग्याला पण यायचं आहे. तर त्यांना काय समजेल 2 दिवस पण काय मजा असते गावी जायला. ते किती दिवस दिले सुट्टी तरी पण कमीच. मग म्हटलं जाऊन येतो, पुन्हा शिमग्याला पण यायचं आहे पुढच्या महिन्यात. गावी सगळं शांत आहे आता. गावी कोण आहेतच नाही आता, मुलं बिलं सगळे कॉलेज झालं तसे सगळे मुंबईला राहतात, गावी कोणीच नाही आता. गावी इतकं शांत वाटतंय ना आता, मस्त एकदम. मुंबईला इतकं टेन्शन असतं, हे ते, सकाळी उठा कामाला जा. गावी एक दिवस आलं तरी एकदम शांत होऊन जातं, सगळं टेन्शन निघून जातं.
यो यो. हे बघा, आता आपल्या गोदाला बघून इथे हे भोगतायत बघा किती. चो चो मायला बघ. गोदा भोग तू पण. आपले गोदा भियाले, जाऊ दे. हे बघा, हे बघा, हे दोन. यो गोदा, हे बघा आपली गोदा. आता मी आहे म्हणून आली इथे, हे बघा, नाही तर पळाली असते, एकटे असते तर. गोदा बोल काय ते तू पण. गोदा बोल. गोदा कायच नाही बोलत. असं आहे सगळं. हा, पण मस्त वाटतंय गावी आलोय पण. ही बघा आपली तनस. याला तुमच्या भाषेत काय म्हणतात काय माहीत नाही, पण आमच्याकडे तनस म्हणतात तिला. हे बघा, तिथे पण एक आहे. चला, आता आलोय आपण. ऊन खूपच लागतंय आता, जास्तच. हे बघा आपली आजी. काय गे, काय बघतेस? कोणती पिलं? हे बघा, ही पिलं काय? मग ही कोणाची आहेत? आपली कुठे आहेत? तिथे आहेत काय? किती आहेत?
सात आहेत, या कमी.
एक मेलं. हे बघा आपली पिलं. जातील जातील. हा हा हा. हो, बोल मग, काय सांगतेस बाकी?
बाकी काय सांगू?
काय सांगशील?
कोंबडीचा फोटो बिटो काढता होय.
मग तुझा पण काढतो. काय नाही, काय कशाला काय पुसतेस? काय नाही लागलंय.
ऊस ऊस ऊस.
मग कसं वाटतंय गावी आलोय ते?
मग काय नाही. गावी आले बरं वाटतंय ना तुला?
मलाच चांगलं वाटतंय, तुला कसं वाटतंय?
मला बरं वाटणार, मला नातू आल्यानंतर मला का बरं वाटणार.
अच्छा.
हम्म. हम्म.
आता शिमग्याला पण यायचंय.
हे बोलला.
काय?
पप्पा बोललं, आता मध्ये कशी येतोय?
मग?
तर म्हटलं मध्ये त्याला म्हटलं म्हातारी ऑटो आले.
अच्छा, मग त्यासाठी यायला लागतंय गावी.
म्हणून मला ऑटो आले.
हा.
म्हणून म्हटलं येत आहे का?
अच्छा.
2 दिवसासाठी.
मग?
पण शनिवारी येणार आहे.
हा काय?
हं. आजच येणार आहे.
हा हा.
तर नाही म्हणजे आज बसणार आहे.
हा.
बोलायचं नव्हता पण बोललो, तू बोललीस.
<laughs> अच्छा.
क्या बोलेगा?
क्या बोलेगा अभी?
अभी बोलने का नहीं की चलने का नहीं.
<laughs> हिंदी पण मस्त जमते. हे बघा, आता आपण आपल्या देवळात आलोय, आई मोता देवी. हे बघू शकता तुम्ही. जेवूनच येत होतो, म्हटलं जाऊ दे, आधीच जाऊन येतो देवळात. सकाळी आलो होतो तेव्हाच यायचं होतं, मग वेळ नाही मिळाला. म्हटलं आता जाऊन येतो. आणि मस्त हवा पण सुटले. तर चला जाऊ आता, उद्या पण येऊ आपण देवळात सकाळी. तर आता किती वाजलेत? 1 वाजायला आलाय, जेवणाचा टाईम झाला आहे आता. आता मम्मी बोलली की फणस जा म्हणून आण, म्हणजे फणसाची भाजी बनवायला. तर मी जायच्या आधी बहिणीने जाऊनच आणले. हे बघा, म्हणजे हे फणसा काय गं बोलतात?
फुसभाजी.
फुसभाजी. म्हणजे आतमध्ये बिया नाही झाल्यात पण होते. बघा आता दाखवतो तुम्हाला.
फणसाची भाजी खाण्याआधी ही फुसभाजी खायची असते.
हा, फुसभाजी खायची असते.
ह्याला कोरे असं म्हणतात.
ओके, अजून?
अजून हे आता कापायचे, मग ते शिजवायचे आणि मग त्यांची भाजी करायची. हळद, मीठ, फकी तेल टाकून.
चला आता बघू आता. मम्मी काय म्हणते?
मम्मी जेवण करते, भात ठेवणार चुलीवर.
<laughs> चालेल चालेल.
भात.
आता भाजी बनव. आता भाजी कधी बनवायची पण संध्याकाळी काय?
नाही, ही भाकरी सोबत खायची, खूप मस्त लागते.
मग आता उद्या?
हा, उद्या.
चालेल चालेल. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता किती, संध्याकाळचे 6 वाजलेत. आत्ताच झोपून उठलो. कधी झोप लागली काय समजलं नाही. मस्तपैकी जेवून किती 2-3 वाजता झोपलो, ते आत्ता मगाशी जाग आली. आता मस्तपैकी चहा प्यायची. आपली आजी चाय बनवते.
आजी बनवते.
तर चला मस्तपैकी पिऊ आता. चला बाय बाय.